जय सियाराम मंडळी, मी रसिका दत्ताराम गावडे आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. आपण पाहत आहात वसुंधरा पायीदिंडी 2025, जी निघाली आहे पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या दिव्य प्रेरणेतून आणि संकल्पनेतून रामानंद संप्रदायाच्या मुंबई उपपीठ वसई येथून दिनांक 4 ऑक्टोबर 2025 रोजी आणि आज आहे दिनांक 10 ऑक्टोबर 2025 या वसुंधरा पायीदिंडीचा सलग 7वा दिवस आणि आपण पाहत आहात या 7व्या दिवसाचे दुसरे सत्र. वसुंधरेचे संरक्षण केले नाही तर आपले मानवी जीवन धोक्यात येऊ शकते. वसुंधरेचे संरक्षण व संवर्धन करणे हे मानवाचे आद्य कर्तव्य आहे, असा अमूल्य संदेश देत ही वसुंधरा पायीदिंडी श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने वाटचाल करीत आहे. चला तर मग आपण सर्वच जण या वसुंधरा पायीदिंडीत सहभागी होऊया आणि भरघोस आनंद लुटूया. दुपारच्या महाप्रसादानंतर व अल्पविश्रांतीनंतर जलसंपदा विभाग क्रीडा संकुल कोलाड या ठिकाणी पुन्हा पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना सुशोभित फुलांनी सजविलेल्या रथात विराजमान करण्यात आले व या वसुंधरा पायीदिंडीने पुन्हा नियोजित मार्गावर प्रस्थान केले आहे. वसुंधरेचे संरक्षण व संवर्धन करण्याबाबत जनजागृतीचा संदेश देत चालणारी ही वसुंधरा पायीदिंडी आता पोहोचली आहे हॉटेल पालघर, रातवड, तालुका माणगाव या ठिकाणी. सर्वच यात्रिकींकरिता व उपस्थित भाविकांकरिता अल्पोपहाराची उत्तम व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे. या अल्पोपहारासाठी ज्यांनी अन्नदान केले त्या अन्नदात्यांचे नाव आहे महेश शेलार. खरंच या अन्नदात्यांचे मनपूर्वक कौतुक.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
वासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
प्रदूषण म्हणजे वातावरणात, पाण्यात आणि जमिनीत घातक पदार्थ मिसळल्यामुळे होणारा अस्वच्छपणा. आजच्या काळात प्रदूषण हे मानवाच्या आरोग्यासाठी आणि निसर्गासाठी एक मोठे संकट आहे. यामुळेच प्रदूषण थांबविण्याकरिता आपण काळजी घेणे अत्यंत गरजेचे आहे. यासाठी झाडे लावून त्याची योग्य ती काळजी घेतली पाहिजे. प्लास्टिकचा वापर टाळणे, वाहने कमी वापरणे, ओला कचरा, सुका कचरा यांचे वर्गीकरण करून त्या कचऱ्याची योग्य ती विल्हेवाट लावणे, औद्योगिक धूर व सांडपाणी योग्य पद्धतीने शुद्ध करून सोडणे, AC यांसारख्या विजेच्या उपकरणांचा कमी वापर करणे. जर आपण सगळ्यांनी या उपाययोजना पाळल्या तर आपले वातावरण अधिक स्वच्छ, निरोगी आणि सुंदर होईल. आपण सर्वांनीच या वसुंधरा संरक्षणासाठी जरी खारीचा वाटा उचलला तरी आपण या पृथ्वी मातेचे संरक्षण करण्यात यशस्वी होऊ.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
आई आपल्या बाळाला, गोमाता आपल्या वासराला, पक्षी आपल्या पिल्लांना डोळे भरून पाहण्यासाठी जीव कासावीस करत असतात, त्याचप्रमाणे पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्यजीही त्यांच्या जन्मोत्सवाकरिता येणाऱ्या सर्वच यात्रिकींची वाट पाहत आहेत. खरंच गुरु आणि शिष्य यांच्या जिव्हाळ्याचे नाते आपणास इथे पाहावयास मिळत आहे. नात्यातील वात्सल्याची अनुभूती देणारी ही वसुंधरा पायीदिंडी पाहताच डोळ्याचे अगदी.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
आम्ही सर्वच भाविक भक्तगण आणि यात्रिकीही अतिशय भाग्यशाली आहोत, कारण या कलियुगातही या धर्तीवर परब्रह्मरूपी गुरु आम्हा सर्वांना लाभले आणि यामुळेच या ना त्या सेवेद्वारे आम्ही सर्वच जण सात्विकता आमच्यामध्ये अंगीकारत आहोत. गुरु अशाच प्रकारे असतात, आपल्या सर्व शिष्यांना घडवीत असतात, त्यांच्याकडून सेवा साधना करून घेत असतात.
आणि महत्त्वाचे म्हणजे योग्य आचरणाची शिकवणही देत असतात. गुरु कधीही आपल्या शिष्यांमध्ये भेदभाव करत नाही, तर गुरूंना आपले सर्वच शिष्य प्रिय असतात. अशाच प्रकारे या वसुंधरा पायी दिंडीतली सर्वच यात्रिकी पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींना प्रिय असणाऱ्या शिस्तीचे व सर्वच नियमांचे काटेकोरपणे पालन करत या वसुंधरा पायी दिंडीचा प्रवास करत आहेत.
जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
या पायांनी तुझ्यापर्यंत चालता यावं, हात जोडून तुझ्या चरणाशी नतमस्तक होता यावं, डोळ्यांनी तुझं गोजीर रूप पाहता यावं आणि मुखामध्ये तुझंच चिंतन, तुझंच नाम सदैव राहावं. याप्रमाणे सर्वच यात्रिकीही गुरुभेटीची आस घेऊन देहाला माध्यम करत या वसुंधरा पायी दिंडीचा प्रवास करत आहेत. तर पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्यजीही आपल्या सर्वच लेकरांवर मायेची फुंकर घालीत आहेत.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
या पायांनी तुझ्यापर्यंत चालता यावं, हात जोडून तुझ्या चरणाशी नतमस्तक होता यावं, डोळ्यांनी तुझं गोजीर रूप पाहता यावं आणि मुखामध्ये तुझंच चिंतन, तुझंच नाम सदैव राहावं. याप्रमाणे सर्वच यात्रिकीही गुरुभेटीची आस घेऊन देहाला माध्यम करत या वसुंधरा पायी दिंडीचा प्रवास करत आहेत. तर पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्यजीही आपल्या सर्वच लेकरांवर मायेची फुंकर घालीत आहेत.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता
मजल दरमजल करत वसुंधरा संवर्धन व संरक्षणाचा संदेश देत चालणारी ही वसुंधरा पायीदिंडी आता मुक्कामाच्या ठिकाणी म्हणजेच मंगेशी मंगल कार्यालय इंदापूर येथे पोहोचली आहे. या ठिकाणी सर्वच यात्रिकींचे व पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी
तदनंतर रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे शास्त्रोक्त पद्धतीने षोडशोपचारे यजमानांच्या हस्ते पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे पूजन करण्यात आले व यानंतर सर्वच उपस्थित भाविकांनी आणि यात्रिकींनी सांजारतीचा लाभ घेतला.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
याच ठिकाणी सर्वच उपस्थित भाविकांकरिता व यात्रिकींकरिता महाप्रसादाची उत्तम व्यवस्था करण्यात आली आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
या महाप्रसादासाठी ज्यांनी अन्नदान केले त्या अन्नदात्यांचे नाव आहे रुक्मिणी वासुदेव पाटील.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
त्याचबरोबर या महाप्रसादात गोड मिष्टान्नांचाही समावेश केला गेला होता व या गोड मिष्टान्नांसाठी ज्यांनी अन्नदान केले त्या अन्नदात्यांचे नाव आहे
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
उदय अनंत अधिकारी. खरंच या दोन्हीही अन्नदात्यांचे मनपूर्वक कौतुक. अशा प्रकारे आपण या वसुंधरा पायी दिंडीच्या आजच्या दुसऱ्या सत्राचा संपूर्ण प्रवास पाहिला.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
आता सर्वच यात्रिकी व पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुका देखील आज इथेच विसावा घेतील.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
आपणही आता विश्रांती घेऊयात आणि या वसुंधरा पायी दिंडीचा पुढचा प्रवास पाहण्यासाठी पुन्हा उद्याच्या सत्रात भेटूयात.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
जय सियाराम.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तू.